महाराष्ट्राचा खूप मोठा गैरसमज आहे की ज्ञानेश्वरी आध्यात्मिक. मागे एका मुलाखतीत बोललो होतो, राजकारणी लोक हयातीत खरं बोलत नाहीत आणि जे खरं बोलू शकत नाहीत तेच राजकारणी असतात. ज्ञानोबानंतर विंचोनी नांगी मारली आणि गुदगुले झाला, त्या दिवशी राजकारणी खरं बोलतील. म्हणून जग जेवढं ॲडव्हान्स होईल तेवढी ज्ञानेश्वरी प्रकाशित होईल. एक देवता आहे, एक ग्रंथ आहेत आणि तुम्ही आज शिष्य आहात, उद्या गुरु होऊ शकता. पण जेव्हा कधी महाराष्ट्राला ज्ञानेश्वरीविषयी गरज पडेल तेव्हा त्यांनी भगवानगडाकडे पाहिलं पाहिजे. याच्यामध्ये भगवानगडाची सफलता आहे. आणि निसर्गता आमच्या ज्ञानेश्वरीमध्ये खूप सुंदर दिलेला आहे. जो दाता असतो आणि जे सत्पुरुष असतात यांना कधी त्रास द्यायचा नसतो. आपण आपल्याला दुरुस्त करून ज्ञानी करून सुखी व्हा, हा माझा संदेश आहे.
रामकृष्ण हरी महाराज,
रामकृष्ण हरी.
आपल्याला विनंती आहे की भगवान बाबांची समृद्ध अशी परंपरा, याची ओळख याच्या मूळ पुरुषापासनं आपण जनतेला करून द्यावी.
भगवानगडाचे जे मूळ पुरुष आहेत ते ज्ञानेश्वर महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांचे जे शिष्य आहेत भानुदास महाराज पैठणचे. भानुदास महाराजांच्या नातूचे नातू एकनाथ महाराज आहेत आणि एकनाथ महाराजांचे पुढचे शिष्य आहेत गावबा, यांनी अर्ध राहिलेलं रामायण पूर्ण केलं. आणि गावबाचे शिष्य आहेत कृष्णार्णव, दयार्णव, आनंद महाराज, अनंत महाराज, असे 5 पिढ्या आहेत मध्ये. आणि अनंत महाराजांचे शिष्य आहेत नगदनारायण महाराज, 225 वर्षापूर्वीचे. आणि नगदनारायण महाराजांनी नारायणगडाची स्थापना केली बीड जिल्ह्यामध्ये. त्या परंपरेची 8वी पिढी भगवान बाबा आहेत.
अच्छा,
अशी परंपरा आहे, खंडित न होता इथपर्यंत आलेली आहे.
याचाच अर्थ असा आहे की ज्ञानेश्वरापासनं ही परंपरा, मूळ पुरुष जे ज्ञानेश्वरच.
वारकरी संप्रदायाचे मूळ पुरुष ज्ञानदेवे रचिले पाया. तर याचा अर्थ असा होतो की काही लोकांचा महाराष्ट्रामध्ये थोडा गैरसमज आहे की ज्ञानोबाराय हे नाथपंथाचे आहेत किंवा वगैरे. तर इतिहास परंपरेनं असा सांगितला जातो की ज्यावेळेस ज्ञानेश्वरी लिखाण करण्याच्या पूर्वी ते गुरुची आज्ञा घेत होते. नाथ परंपरेमध्ये एक गुरु आणि एक शिष्य ही परंपरा आहे. ती बंडखोरी ज्ञानेश्वर महाराजांनी केली आणि निवृत्तीनाथांना सांगितलं की हे ज्ञान सगळ्यासाठी मला मोकळं करायचं आहे. मग त्यांच्यात काही झालं असेल, पण निवृत्तीनाथांनी त्यांना एक सांगितलं की नाथ